मित्रांनो, आता आपण अजून एक उदाहरण बघू. तर ह्या उदाहरणामध्ये x आणि वायचीच किंमत काढायची आहे. हे देखील सोपं आहे. तर याच्या पुढचं आपण जरा अवघड घेऊ. तर बघा, इथे काय आहे, 5 म्हणजे 5x अधिक 2y बरोबर वजा 3 हे समीकरण 1 आहे आणि दुसरं समीकरण आहे x अधिक 5y बरोबर 4 हे दुसरं समीकरण आहे. तर आता मला सांगा, याच्यात ह्या दोघी समीकरणामधून समान संख्या आहे का एखाद्या चलाची, म्हणजे एक्सची म्हणा वायची म्हणा, तर नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, मागील उदाहरणात बघितल्याप्रमाणे आपण इथे समान करायचं. तर कोणतं सोपं जाईल, तर आपल्याला 5x हे सोपं जाईल. म्हणजे 5ने जर का समीकरण 2ला गुणलं तर हे सोपं जाईल. समीकरण 2ला 5ने गुणू तर 5x अधिक 25y बरोबर 20. 5ने गुणलं तर काय झालं, 5x पाचा पाचा 25 आणि 5 चोक 20. समीकरण 3, आता हे किती समीकरण झालं, तिसरं. तर आता समीकरण 3 वजा 1 करू. मग समीकरण 1 काय आहे, 5x अधिक 2y बरोबर वजा 3. तर 5x अधिक 25y बरोबर 20 आणि समीकरण 2 काय आहे आपलं, <clears throat> समीकरण 1 काय आहे, 5x अधिक 2y बरोबर वजा 3. मग इथे 5x अधिक 2y बरोबर वजा 3. आता आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे. मग इथे वजा चिन्ह लागेल, इथे अधिकचं वजा होईल आणि इथे वजाचं अधिक होईल, कारण की वजा वजा काय होतं, अधिक होतं. म्हणून आता याचं 5x मधून वजा 5x गेल्यावर 0 येतो आणि इथे 25 वजा 2y बरोबर किती येतात, 23y येतो, बरोबर 20 अधिक 3 किती, 23. मग y बरोबर काय होईल, 23 इथे गुणिला आहे तर उजव्या साईडला जाऊन छेदस्थानी जाईल, म्हणजे 23 छेदिले 23. मग 23 छेदी 23 किती होतो, 1. मग y बरोबर 1. आता आपण y बरोबर 1 ही संख्या समीकरण 2 मध्ये टाकू. समीकरण 2 काय आहे, x अधिक 5y बरोबर 4 आहे. बघा समीकरण 1 का 2 काय होतं माझं, x अधिक 5y बरोबर 4. तर इथे लक्ष द्या, आता x अधिक 5 y ची किंमत 1 टाकली बरोबर 4. मग 5 x अधिक 5 बरोबर 4, कारण की 5 गुणिले 1 किती होतो, 5 येतो. म्हणून x बरोबर इथे अधिक 5 येईल, इकडे उजव्या बाजूला जाऊन काय होईल, वजा 5 होईल. म्हणून x बरोबर 4 मधून वजा 5 गेल्यावर काय येतो, वजा 1 येतो, मोठ्या संख्येचं चिन्ह लागतं. म्हणून x, y बरोबर वजा 1 अधिक 1. ओके.